प्रतिनिधी SWAPNIL UMAP आपल्या सोबत आहेत. स्वप्नील, छत्तीसगडमध्ये नव्वद जागा, मुख्यमंत्री भूपेश बघेल यांचं भवितव्य या ठिकाणी पणाला लागलेलं आहे. काटेकी टक्कर पाहायला मिळते या ठिकाणी सुद्धा भाजप आणि काँग्रेसमध्ये.
नक्कीच वृषाली, काटेकी टक्कर जी आहे ती संपूर्ण छत्तीसगडमध्ये आहे. जवळपास अकराशे एक्क्याऐंशी उमेदवारांच्या ज्या आहेत त्या भाग्याचा आज फैसला होणार आहे. साधारणतः आठ वाजता जे आहे ते मतमोजणीला सुरुवात होणार आहे आणि आपण या ठिकाणी बघू शकतो काँग्रेसने जो आहे तो मोठ्या प्रमाणावर जोर लावलेला होता आणि भाजपने देखील जोर लावला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या तब्बल सहा सभा ज्या आहेत त्या संपूर्ण छत्तीसगडमध्ये झाल्या होत्या, तर राहुल गांधींच्या ज्या आहेत त्या नऊ सभा या छत्तीसगडमध्ये झालेल्या होत्या. सर्वांचं लक्ष जे आहे ते इथल्या निकालांकडे लागलेलं आहे. तब्बल पंधरा वर्ष या ठिकाणी जर आपण पाहिलं तर भाजपची सत्ता होती आणि दोन हजार अठरा मध्ये जे आहे ते भूपेश भूपेश बघेल जे आहे ते या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणून त्यांनी शपथ घेतलेली आहे. आणि सोबत आपल्याला जनता काँग्रेसचा देखील या ठिकाणी विचार करावा लागणार आहे, कारण अमित जोगी जे आहेत यांनी ऐंशी उमेदवार जे आहेत ते नव्वद पैकी ऐंशी मतदारसंघामध्ये त्यांनी ऐंशी उमेदवार जे आहेत ते उभे केलेले आहेत.
जी
त्यामुळे मतांचं देखील विभाजन होऊ शकतं. महत्वाचे काही मतदारसंघ आहेत ते राजनांदगावकर राजनांदगाव मतदारसंघ आहे आणि हा मतदारसंघ जर आपण पाहिला तर भाजपचे नेते माजी मुख्यमंत्री रमण सिंह यांचा मतदारसंघ आहे आणि या ठिकाणी पाच उमेदवार आहे आणि या ठिकाणी देखील अमित शहांच्या सभा झालेल्या होत्या. सोबतच या ठिकाणी काँग्रेस सरकारने जी काही कर्जमाफी केली तो शेतकऱ्यांचा जो मुद्दा लावून धरला, शेतकऱ्यांसाठी काय ज्या काही योजना आणलेल्या काँग्रेसने त्यांचा पाढा या निवडणुकीमध्ये वाचला गेला आणि सोबतच या ठिकाणी काँग्रेसने भ्रष्टाचार केला असा आरोप जो तो सातत्याने या निवडणुकीमध्ये केलेला आहे.
जी
त्यामुळे छत्तीसगडचा गड काँग्रेस पुन्हा राखणार की भाजप या ठिकाणी नवीन पुन्हा उदयास येणार आहे. पंधरा वर्षाची सत्ता भाजपकडे होती, परंतु पाच वर्ष जे आहे ते काँग्रेस.
नक्कीच स्वप्नील, पुन्हा एकदा तुमच्याकडे येतो. थेट आपण तेलंगणामध्ये जाणार आहोत. सागर सुरवसे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सागर, तेलंगणाची स्थापना झाल्यापासूनची तिसरी निवडणूक, बीआरएस.